योजना आणि हे सर्व पैसे डायरेक्ट त्या महिलेच्या खात्यामध्ये जमा होणार. त्यासाठी पहा पात्रता कोणकोणत्या प्रकारची आहे. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला असली पाहिजे. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षापर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.5 लाख पेक्षा जास्त नसावे. कोणकोणत्या प्रकारचे आवश्यक कागदपत्र जमा करायचे या ठिकाणी पहा. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, बँक खाते, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. लाभार्थ्यांना अर्ज कुठं करायचा? ऑनलाईन तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी ग्रामीण क्षेत्रामध्ये पहा, ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही असाल तर या ठिकाणी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्राम सेवक इत्यादी जणांकडे तुम्हाला काय करायचंय, अर्ज अपलोड त्या ठिकाणी करायचंय. नागरी भागामध्ये जर असेल अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी आणि सेतू सुविधा केंद्र. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा अर्ज ऑनलाईन करण्यासाठी तुम्हाला एकही रुपया लागणार नाही, फ्रीमध्ये हा अर्ज भरून दिला जाईल. तसेच या ठिकाणी पहा पुढे जी का लिस्ट आहे, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात होणार आहे 1 जुलै 2024 पासून आणि अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक असणार आहे 15 जुलै 2024. डायरेक्ट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत 14 ऑगस्ट 2024 आणि ही रक्कम 1,500 रुपये प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला.